प्रसिद्ध निवेदिका शोभाजी कुलकर्णी यांना विनंती करतो की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. Shobha Kulkarni.
Nilesh sir, Nilesh, थोडा लाऊड.
त्यांचं मनपूर्वक स्वागत.
सिर्फ मुझ
आता आपल्या सगळ्यांच्या समोर आपण विविध छान अशा अनेक कार्यक्रमांची मेजवानी अनुभवली.
मुझको थोड़ा लॅपटॉप देना.
आता पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांच्यासाठी मराठी हिंदी गीतांची सुरेल मैफिल घेऊन आलेले आहेत माननीय श्री स्वरूप भवाळकर. खरं तर असं एक व्यक्तिमत्व ज्यांनी अमिताभ बच्चन, अक्षय कुमार यांच्याबरोबर काम केलं आणि पद्मश्री गुलाम अली खान यांच्याबरोबर सुद्धा काम करत त्यांचं मार्गदर्शन घेतलेलं व्यक्तिमत्व, आज त्यांची सर्व शिष्यमंडळी आणि ते आपल्या सगळ्यांच्या समोर मराठी गीतांची सुरेल मैफिल सादर करतात. आणि या मैफिलीसाठी आपण बालगंधर्व परिवारामध्ये त्यांना खास निमंत्रित केलेलं आहे. आपण सगळ्यांनी जरा एकदा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये करूयात का त्यांचं स्वागत. आणि आता माझ्या शब्दांना अल्पविराम देते आणि माईक हँड ओव्हर टू स्वरूपजी.
करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे, देशांतरा पाठवी. हेरंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहु तोषवी. मंगलमूर्ती. परंतु आषाढीचा आता सध्या माहोल आहे, तर सर्व म्हणूया रामकृष्ण हरी. होऊन जाऊ दे. ही अशी टोपी घातल्यावर टाळी वाजली पाहिजे बाबा. विठ्ठल ऑलमोस्ट. विठ्ठल नामात होनी दंग, विठ्ठल नामात होनी दंग, गातो मी अभंग पांडुरंग, पांडुरंग, विठ्ठल नामाचा. टाळ्या वाजत राहायला पाहिजे. खबर एव्हरीवन. पीछे वाले कोण आहे का नाही? जे कोण आहेत चालू राहू दे. तूच सांधियले जगणे भग्न, तूच सांधियले जगणे भग्न, तुझा मी कृत.